नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आपण विमानातून फिरतो, हेलिकॉप्टरमधून फिरतो, इतक्या उंचावरून खालची खालचा परिसर, खालची माणसं आपल्याला कशी दिसतात, खालचा परिसर आपल्याला कसा वाटतो? हाच प्रश्न इंदिरा गांधींनी राकेश शर्माला विचारला जेव्हा अंतराळवीर चंद्रावर पाऊल ठेवणारा राकेश शर्मा. हाच प्रश्न आता नुकतीच आठ महिने अंतराळात अडक अडकलेली अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स हिलाही विचारला गेला. या या दोघांनी भारताचं वर्णन सुंदर, सबसे सुंदर प्यारा हिंदुस्तान हमारा अशा शब्दात केलं. हाच प्रश्न मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना विचारला गेला. तुम्हाला काय वाटलं, काय बोलले असतील जरांगे पाटील? एक योद्धा, एक मराठा योद्धा, या योद्ध्याला साजेस जरांगे पाटील बोलले. नारायणगडावर, बीड जिल्ह्यात नारायणगडावर नारळी सप्ताह सुरू आहे. त्यानिमित्ताने मनोज जरांगे पाटील नारायणगडावर आले होते. त्याची तब्येत ठीक नाही तरीही अनुयायांच्या आग्रहास्तव, लोकांच्या आग्रहास्तव, समाजाच्या आग्रहास्तव त्यांनी यायचं कबूल केलं आणि आली. त्यांना घ्यायला समाजाने खास हेलिकॉप्टर पाठवलं होतं. हेलिकॉप्टरमधून मनोज जरांगे पाटील आले. नारायणगडावर त्यांचं हेलिकॉप्टर उतरलं. ते हेलिकॉप्टर पाहायला लोकांनी तोबा गर्दी केली होती. नंतर मीडियाने जरांगे पाटीलला विचारलं, तुम्हाला काय दिसलं हेलिकॉप्टरमधून? जरांगे पाटील म्हणाले, मराठा आरक्षणापासून वंचित होरपळलेला समाज मला दिसला. म्हणजे पहा, एका वाक्यात जरांगे पाटलांनी खूप सारं वास्तव, कटू वास्तव, भयान वास्तव बोलून दाख सांगितलं. म्हणाले, मराठा आरक्षणापासून वंचित होरपळलेला समाज मला दिसला.
भयान वास्तव दिसलं. शेतकऱ्यांचं बुडालेलं शेती दिसली. म्हणजे जरांगे पाटलांचं एक हे वाक्य अतिशय बोलकं आहे. जरांगे पाटील म्हणाले की बाबा मी मला उंचीवर राहायचं नाही, मी एवढ्या उंचीवरून आलो हेलिकॉप्टरमधून. यात गंमत म्हणजे जरांगे पाटील पहिल्यांदाच हेलिकॉप्टरमधून बसले, पहिल्यांदाच. आतापर्यंत ते हेलिकॉप्टर बसले नाहीत, विमानातही बसले नसतील. आरक्षण आंदोलन आणि उप उपोषण वगैरे हाच त्यांचा हाच त्यांचा प्रवास आतापर्यंत राहिला आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा हेलिकॉप्टरमध्ये बसले तर आता कसं कसं वाटलं तुम्हाला? ते म्हणाले मी खूप उंचीवर होतो, पण मी उंचीवर राहिलो तर माझा समाज गळून पडेल, म्हणून मला जमिनीवर राहायचं आहे. उंचीवर होतो ठीक आहे, तो आनंद जो मिळतो तो क्षणिक आनंद आनंद असतो. मी जमिनीवर राहतो, त्यामुळे समाजाला आयुष्याचा आनंद मला द्यायचा आहे. जरांगे पाटील हेही बोलून गेले की बाबा हेलिकॉप्टरमध्ये जे बसतात, जे बसणारे लोक आहेत त्यांचा मला राग आला. असंही असावं कदाचित की ती वरची मंडळी, वर वरून फिरणारी मंडळी खालच्या लोकांबद्दल विचार करत नसतील. पण एक आहे, जरांगे पाटलांनी आज कटू वास्तव बोलून दाखवलं की होर होरपळलेला समाज दिसला. तो समाज वाट पाहतोय त्या आरक्षणाची, त्या आरक्षणाची पहाट मनोज जरांगे यांच्या उपस्थित हयातीत समाज मराठा समाजाला दिसेल का याची उत्सुकता आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.